यल्लालिंग महाराज मठाच्या पाठीशी तन मन धनाने उभे रहा असं आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केलं आहे.
यल्लालिंग महाराज मठाच्या पाठीमागं मी स्वतः उभा आहे, आपणही सर्व भाविकांनी तन मन धनानं उभं राहावं असं आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केलं आहे. बालयोगी यल्लालिंग महाराज यांच्या वाढदिवस कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
आपण या अशा महाराजांच्या पाठीमागे राहून त्या मठाला तन्मन धन साथ करावं. मी तरी पट्टीमा उभा राहणारच आहे, काळजी करायचं काही कारण नाही.
या प्रसंगी सोमलिंग महाराज शिरवळ, रेवणसिद्ध महाराज औज, माधुलिंग महाराज कुंचनूर, दोडप्पा महाराज कल्लूर, सिद्धप्पा महाराज बदगुणगी, श्रीशैल महाराज थंब, कल्लप्पा महाराज गुब्बेवाड, सुनील बंडगर, असीम शेख, कल्याणी कोकरे आदींची उपस्थिती होती. यल्लालिंग महाराज मठाकडे कोणी जर तिरक्या नजरेनं पाहण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याचा डोळा काढू हे देखील सांगायला जानकर विसरले नाहीत.
महादेव जानकरचा मठ असेल, इथून पुढे तिरक्या डोक्यानं बघितला तर त्याचा डोळा काढल्याशिवाय महादेव जानकर शांत राहणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना बालयोगी यल्लालिंग महाराज म्हणाले की हा माझा शेवटचा वाढदिवस असून यापुढे मी वाढदिवस साजरा न करता या ठिकाणी मंदिर बांधणी, भक्तनिवास, पालखी कार्यक्रम असे विधायक धार्मिक उपक्रम राबवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
ಮತ್ತು ವರ್ಷಿಗೆ ಪಾಲ್ಕಿ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡವ. ಇದ್ರ ಮುಂದೆ ನಾ ಲಾಸ್ಟ್ಗೆ ಈಗ ಏನ್ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ, ಇದ್ರ ಮುಂದೆ ವಾರ ದಿವ್ಸ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಲ್ಲ. ಇದು ಫೈನಲ್ ಮಾತು ಇದು ಆಯ್ತು. ಇದು ಇದ್ರ ಮುಂದೆ ಜಾತ್ರೆನೇ ಎಲ್ಲ ಮತ್ತೆ ಈ ಮಾಡಿದಾಗ ನಂದು ವಾರ ದಿವ್ಸ ಏನೇ ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಇದಿಲ್ಲ. ಇದು ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೆ ಬಂದಾಗ ಇದೇ ಎಲ್ಲ ಗುರುಗಳಿಗೆ ಹೇಳೋ ಮಾತ ಮತ್ತು ಇದು ಕೊನೆ ಮಾತ. ನೀವು ಬಂದವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮನಸ್ಸಿಂದ ಶುಭಾಶಯ ನಿಮಗೆ.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बालयोगींचा वाढदिवस दिमाखात साजरा करण्यात आला. वाढदिवस कार्यक्रमानंतर भाविकांसाठी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी कर्नाटकासह जिल्ह्यातील विविध कानाकोपऱ्यातून आलेले भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भूताळी घोटके यांनी केलं तर संजय जाधव यांनी आभार मानले.